गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर मी निघालेले आहे आज सकाळी 6 वाजता स्टँडवरती आलेले आहे बारामतीच्या. आणि बघा किती अंधार आहे, कारण अजून उजडायचे. एवढ्या लवकर मी आलेले आहे. मला 6:30ला एक बस होती बारामती <clears throat> Barshi. त्या बसनं मला जाण्यासाठी मी आले आणि मला माहीत नव्हतं की आज मतदान आणि ती पेटी नेण्यासाठी बस तिकडं सोडलेल्या असतात. हे कधी आपल्याला काही माहीतच नाही, कधी प्रसंगच आला नाही असं जाण्याचा मतदानासाठी. फर्स्ट टाईम मी चालले. तर बघा आता हे समोर जेवढ्या बस आहेत ना तेवढ्या तिकडं पाठववायलेत. मला अगोदर असं वाटलं की हे सोडतील बस, पण बारामती ते इंदापूर जवळचा प्रवास असल्यामुळे लाँग रूटच्या बस सोडल्या, पण जवळच्या सोडल्या नाहीत त्यांनी. आता हे पण बारामती बार्शी लाँग रूटची होती तरी त्यांनी सोडली नाही आहे. बाकीच्या आता एक हैदराबाद आहे म्हणतात, ते पण इंदापूरपर्यंत आहे, ते सोलापूर मार्गे जाणार आहे. पण म्हटलं चला आता इंदापूरपर्यंत तरी जाऊ, नसल्यापेक्षा तिथनं बस भेटेल ह्या अपेक्षेनं पुढे चाललेले आहे मी. तर बघूया आता पुढे काय होते. आणि कंटाळा आला आहे, सकाळी लवकर उठून आंघोळ केलेली आहे जाण्यासाठी गावाकडे. तिकडे गावाला मतदान असल्यामुळे तिकडे जावं लागले मला बार्शीला. तर बघा फ्रेंड्स, एकतर पोटात काय नाही आहे, सकाळी उठून आलेलं, इथं जो थांबायचं. आता जवळजवळ भरपूर वेळ झाला आहे तरी बस आलेल्या नाहीत. ह्या बसनं जाण्याचं ठरवलं होतं गाडीने. बघा आता हे इंदापूरमधनं मला उदगीर बस भेटली आणि ह्या उदगीर बसमध्ये किती गर्दी आहे तुम्हीच बघा. कसे माणसं भांडतात एकमेकाला, कसं उभारण्यासाठी सुद्धा भांडतात. बघा कसं माणसाने मतदान करावं आणि कसं आपल्या गावी जाऊन मतदान कसं पोहोचावं. जे चांगली परिस्थिती आहे ते स्वतःच्या प्रायव्हेट गाड्या घेऊन जाऊ शकतात. म्हणजे गोरगरीब आहे त्यांनी कसं जावं, ते अशा हालातमध्ये येतात. बघा ह्या आजीबाईंचं किती वय आहे तरी ह्या चढल्यात. त्या अगोदर बसलेल्या त्यांना जागा भेटली, पण पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. हे तर माझ्या आयुष्यातला लक्षात राहण्यासारखा प्रवास आहे. चला मी तुम्हाला रिअल कंडिशन दाखवते काय आहे. घरच्यांना बी कळायला पाहिजे गर्दी काय तर असल्या अपघात दाखवल्याशिवाय खरंच वाटत नाही.
होय की मग काय मग काय?
तुम्हाला म्हणाले का मी?
मग काय
तुम्ही का
तर हे आजचं आहे. तुम्हाला थोडंसं आवडलं तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि बघा हे कसं आहे, त्यामुळे शासनाने गाड्या जास्त सोडल्या पाहिजे तर उलटं केले, गाड्या कमी केल्यात आणि सगळं मतदानाच्या.